अध्यक्ष महोदय, एकूण लोकसंख्येच्या प्रमाणात पोलिसांचं संख्याबळ आपल्याकडे कमी आहे. राज्यातील पोलिसांची मंजूर संख्या 2,19,822 इतकी असून प्रत्यक्षात आज परिस्थिती काय अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये 1,98,807 पदं इतकीच पदं आहेत, 21,108 पदं पोलिसांची रिक्त आहेत. अध्यक्ष महोदय, आम्ही वारंवार या सभागृहामध्ये सांगतो, कालिदास कोळंबकर साहेब, आपण नेहमी पोलिसांसाठी भांडता, पोलिसांच्या घरांसाठी भांडता, पण या पोलिसांच्या भरतीसाठी या सभागृहाने एकरूप होऊन सतत सातत्याने सांगायला पाहिजे की या राज्यामध्ये पोलिसांची जी कमी पदं आहेत, जी भरणं आवश्यक आहेत, ती तात्काळ भरा, जेणेकरून जे आज त्या ठिकाणी बेरोजगार आहेत, ज्यांना नोकऱ्या नाहीत त्यांना नोकऱ्या उपलब्ध होऊ शकतात. परंतु या सरकारकडनं हे होत नाही. अध्यक्ष महोदय, आज आपण जर बघितलं तर महिला पोलिसांची संख्या किती आहे? 36,009 इतकी असून पुरुष पोलिसांच्या तुलनेने त्याचं प्रमाण 18.10% इतकं आहे. राज्यातील एकूण लोकसंख्या अंदाजित आपण जर बघितली तर 12 कोटी 83 लाख असून तुलनेने दर लाख लोकसंख्येच्या मागे पोलिसांची संख्या केवळ 155 इतकी आहे. आणि मला सांगा, ही जर परिस्थिती असेल तर राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था कशा पद्धतीने आपण राबवू शकतो? आणि पोलीस संरक्षण या राज्यातील प्रत्येक नागरिकाचं करतात ही त्यांची जबाबदारी आहे, परंतु त्यांच्यावरती केवढा मोठा ताण येत असेल याचा देखील विचार या सरकारने करणं आवश्यक आहे.